ए हे बघा, हा कुत्रा कोणाचा आहे का माहीत नाही, आमच्या वाडीतला आहे की दुसऱ्या वाडीतला आहे. सकाळी शाळेत गेलो होतो, पंधरा ऑगस्ट आहे ना आज, तर शाळेत गेलो होतो, तिकडून पाठून आला तर अजून गेला नाही, घरीच थांबला आहे. बोलवल्यावर येतो पण. यो यो थांब, तिथंच थांब, तिथंच थांब, तिथंच थांब, तिथंच थांब. हा बघा, कोणाचा आहे त्याने घेऊन जाणे, नाही तर राहिला तर इथंच राहील तो. एकदा काय सवय झाली त्याला माणसांची की इकडेच राहणार तो. होय हो, कुठून आलास रे? का माहीत नाही कोणाचा आहे, पण सकाळपासून इथंच आहे, गेलाच नाही, तिथं बसून होता कट्ट्यावरती घराच्या इथं. नमस्कार मंडळी, स्वर्गनगरी कोकणातून कोकणकर आरजी सोबत आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ येतो आहे. कालचा व्हिडिओ बघितला असेल, भरपूर म्हणजे भरपूर पाऊस आहे गावी आणि आता थोडा कमी आहे आणि आता वाजलेच बरोबर चार. तर म्हटलं एक व्हिडिओला सुरुवात करूया. आता शांत वातावरण झालं अगदी आणि आजूबाजूला पूर्ण हिरवगार, समोर घर आहे आपलं. हे बघा, हम्म?
वाड्यातच असतो ना, पिशव्या बिशव्या सगळं कागद सगळं आणून ठेवतो वाड्यात.
जात नाही,
तुमची गाडी बघायला म्हणून गुरा इथं ठेवली, थांबवली. तुमची गाडी तिकडनं घोडा येईपर्यंत गुरा इथं थांबवली.
चल रे, या, चल जा त्यांच्या गुरांसोबत जा. का माहिती.
आत वाड्यात जातो, कागद सगळं आणतो, आणून ठेवतो.
यो चल, जातोस आहे, जा.
हा बांधला तुम्ही त्याला पट्टा.
तर बांधीलाच आहे त्याला. ए जातोस आहे काय? सगळं बुलबुलीत झालाय, पाय सरता चिखल चिखल झालाय. तर असं हिरवगार वाटतं एकदम. केलीवरती केली लागले तेव्हा बारीक बारीक, आणि हा पोहा इथे कोपटी अर्धी रिकामी झाली. ही आलूवड्याची पान बघ एवढे झाले ते, एक एक पान बघा केवढा आहे बघा. यो बघा एवढा मोठा पान आहे आलूवड्याचा. <laughs> कोपटी अर्धी रिकामी झाले. अरे हा मोडला इथं एक पडवायला लागलाय. कालच्या पावसानं आहे ना पडवलीचा मांडव पण मोडला. तरी वाट लावून टाकला. इथं तोडला, बांधायला हवाय परत दुसरे. कुठला आहे तो? नाही, बांबूच टाकायला लागणार दुसरा. नको, दुसराच बांबू टाकायला लागेल. पडवायला लागलेत, एक दोन आहेत. हे बघा. अरे <laughs> सरलं होता आता पुरा बांबू तोडून टाकला ना. कारिंदा लागलाय. हे बघा कारिंदा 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 खायाचा कारिंदा. हा परत आला. ए हा कुत्रा कोणाचा तर घेऊन जा, नाही तर सगळ्यांना वाटलं आमचाच आहे की काय. राहिला तर ठीक. तिथं कोंबडी उंबडी पकडणारा असायचा, लोकांची कोंबडी पकडेल नाव आच्यावर. रात्रीच्या पावसानं आहे ना, ह्या बघा तळ्या बघा कशा भरल्यात त्या, एकदम एकदम स्वच्छ पाणी. त्यांनी पण तळ्या भरल्यात. रातांब्याचं झाड आहे. आणि पोर बघा झेंडा उतरवायला आला शाळेत. वाजले ना चार वाजले आता बरोबर, चार सव्वा चार वाजून दहा मिनटं झालेत बरोबर. बघा तळ्या बघा कशा भरल्यात त्या एकदम. कुठं जाऊ रे? चलो गेला. गाडी घेऊन आलो होतो खाली. इकडे बघा धुवायची होती, साबणाने आणायला पाहिजे होता, धुवायलाच झाले आता.
आणि इथं बघा पाणी पण वाढलं आहे नदीला, तसं आमच्या नदीने आमचा पर्या इथं आम्ही गणपती विसर्जन करतो, पण सगळं खतायला लागतं, उपसायला लागतं. ते सगळं माहिती आहे ना, गणपती विसर्जनच्या आदल्या दिवशीच कामं होतात, कारण सगळेजण असतात ना, त्याच्यामुळे हे काम आता होणार नाही. इकडे आमची मराठी शाळा आहे. हे बघा, ही बंधारा बिंधारा बांधायची कामं आहेत ना, पाणी तुंबवायची, ते गणपती विसर्जनच्या आदल्या दिवशीच होतात गावी. प्रत्येकाला अनुभव असेल, प्रत्येकाच्या गावी कसं असतं काय माहिती, काही जणांकडे मोठी नदी असते, आमच्याकडे ह्या पर्या, आणि पर्याचं समाधान मानावं लागतं आम्हाला, आणि इथंच आम्ही गणपती विसर्जन करतो. पाऊस लागला पण नदीला पाणी आलं पर्याला. हो, वर गेलं परत वरती. कसं झाड पडलं इथं, तिथून खालून पाणी येतं, भारी वाटतं अगदी. इकडं समोर वरती घर आहे आपलं. आणि आता सगळं हिरवंगार वाटतंय बाजून, बाजूला शेती, वरती समोर घर. आणि पावसानं आहे ना परत उपलेट पडला का, एवढा चार पाच दिवस पाऊस लागला ना, भेंडी परत उपलेट पडला ना. हे बघा, इकडून वाहतंय, ही वरून आले तिकडून उपलेट. आणि लावणीच्या टायमाला कसं होतं ना, आता बघा किती हिरवंगार वाटतंय ते, पूर्ण उपलेट पडला परत. हे हे बघा, आणि पाणी उपलेटीचं पाणी एकदम स्वच्छ, एक नंबर, भारी वातावरण झालं आहे. आणि अशा वातावरणात गावी राहायला कोणाला नाही आवडणार, पण आपला गाव मुंबई गाव मुंबई चालूच असतं. काम असेल तशा सगळीकडे फेऱ्या होतातच आपल्या, पण गावची फेरी कधीच चुकत नाही आपली, ती पहिली. व्हिडिओ बरेच दिवस आले ना आपल्या, भरपूर जणांच्या कमेंट पण आल्या होत्या की चॅनलवरती व्हिडिओ का नव्हत्या वगैरे. तर थोडे दिवस आजारी पण होतं आणि बाकीची कामं पण होती, तर त्याच्यामुळे व्हिडिओ येत नव्हते चॅनलवरती.
आता जरा कवर झालो आहे कुठे, त्याच्यामुळे एक एक दोन दोन कुठेतरी छोटे छोटे व्हिडिओ येतील चॅनलवरती. अगदीच मोठ्या नाही पण छोटे छोटे व्हिडिओ येतील. ते कसे वाटतात ते व्हिडिओ तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि घरबसल्या कोकणकर आरजीसोबत कोकण दर्शन नक्की करा. पुन्हा आपण घरी जाऊया, कारण आपले व्हिडिओ असतात गावचे, जास्त परिसर इकडचाच दिसतो गावचा. नंतर परत बोलायला काय तेच टाकतो तसंच बोलतो काय नाही काय, पण जाऊ दे. ह्या आपण रोजच्या आठवणी साठवून ठेवतो, म्हणजे नंतर परत मोठा झालो, लग्न झालं, त्याच्यानंतर मग बघायला बरं. <laughs> असंच काय ना काहीतरी छोट्या मोठ्या व्हिडिओ असतात आपल्या. तर व्हिडिओ कशा वाटतात कमेंट करून नक्की सांगा. काय चुकत असेल तर नक्की सांगा कमेंटद्वारे, दुरुस्ती करू आपण, अजाणले करू. नवीन आहे, अजून शिकतोय. तर म्हणजे व्हिडिओ कशा वाटतात कमेंट करून नक्की सांगा. छोटासा व्हिडिओ हा इथेच थांबवतो आहे. अजून व्हिडिओ येतील आपल्या गावच्याच असतील आणि छोट्या छोट्या व्हिडिओ असतील, पण तुम्हाला गावची आठवण करून देतील. तर चला, आणि गणपतीला आलो, सगळ्यांनी यायचं आहे. तर पुन्हा पावसाला सुरुवात होते, तर हा व्हिडिओ थांबवतो इथेच. जास्त मोठा व्हिडिओ करत नाही, बघायला पण कंटाळतात, जास्त कोण बघत नाही. तर येतील व्हिडिओ गावच्या, तर व्हिडिओ बघा छोट्या छोट्या आणि घर बसल्या कोकणकर आजीसोबत कोकण दर्शन करा. चला टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.